दोन रांगा केलेल्या आहेत. दोघांजवळ एक एक स्ट्रॉ दिलाय. समोर बादली आहे, बादलीत पाणी आहे. पाण्यातलं पाणी स्ट्रॉच्या साहाय्याने घेऊन ते ग्लासमध्ये टाकायचं. ज्याचा ग्लास पहिल्यांदा भरेल ती रांग विजयी. स्टार्ट.
एकच बार.
हम्म घे नेऊन. दमान पाडचा, सांडताल सांडताल, दमान दमान.
सांडी काही चाल नाही रांगीमध्ये. ए, गाडी नेऊन दे की.
ए, ते नेऊन दे, काडी नेऊन दे. लास्ट आलं की सांगा कोणता कोणाचा भरते बघू. फास्ट. ही रांग मागं पडली.
बस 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 बस.
ए, एकदाच. सरळ कर, सरळ कर, सरळ कर,
पाणी चाललं नाही.
सरळ करत चला.
एवन सुधाकर रोन्या सुधाकर रोन्या सुधाकर
ए,
सुधाकर आहे गंगूब्या सुधाकर. हा बरा त्या गंगू तुम्हाला भरा
चला.
झाले झाले ते झाले की डबल आले तुम्ही.
हो, येऊ द्या, येऊ द्या, भर द्या. चला, भरते कोणाचा बघू. Fast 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 fast. कोण येते बघू. थोडं राहिले आता,
सुधा भर दिदी.
थोडं राहिले,
हम्म.
थोडं राहिले, बिलकुल थोडं राहिले आता.
दोन्ही बरं.
भरले, वाजवा टाळी.